नमस्कार मंडळी, आज ना 18 दिवस झाले मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नव्हतं, कारण की कारणही असंच होतं व्हिडिओ न बनवण्याचं. प्रत्येक मुलाला असं वाटत असतं की हा प्रसंग माझ्यावरती येऊ नये, तसंच माझ्या बाबतीत झालं. जे नियतीच्या पुढे कोणाचं काही चालत नाही म्हणतात ना, ते खरं आहे. 26 फेब्रुवारीला ना माझ्या आईचं निधन झालं, जे की माझ्यासाठी खूप स्पेशल होती. प्रत्येक मुलासाठी असतेच, पण आमच्या दोघींचं नातं ना थोडंसं वेगळं होतं. छोट्या छोट्या गोष्टी शेअर करणे हे आमचं डेलीचं असायचं. आणि अचानकच म्हणजे अटॅक आला झोपेतच. असं काही आजारी होते किंवा काही तिला त्रास होत होता असंही काही नाही, छान होती. त्या दिवशी जवळपास मी जेव्हा आईचं झालं तो वार होता बुधवार, म्हणजे मंगळवारची रात्री 1:30 वाजता असं झालं, बुधवार स्टार्ट झाला होता. त्या दिवशी मंगळवारी तिच्यासोबत जवळपास मी 1 ते 1.5 तास बोलले, खूप साऱ्या गप्पा मारल्या. मम्मी माहेरी गेली होती, तिच्या माहेरी गेली होती, यात्रा होती, तर त्याच्या निमित्तानं सगळी भावंड वगैरे एकत्र आली होती. खूप वर्षानंतर ती मम्मीच्या म्हणजे तिच्या माहेरी जाऊन 2-3 दिवस राहून छान असं एकत्र सगळ्यांनी एन्जॉय यात्रा करून ती आली होती. आणि आल्यानंतर फक्त एकच दिवस मधला, म्हणजे सोमवारी ती तिच्या माहेरवरून आली होती, मंगळवारचा एक दिवस मधी आणि बुधवारी मध्यरात्री असं हे झालं, म्हणजे मंगळवारी मध्यरात्री असं हे झालं. झोपेतच ज्या पोझिशनमध्ये माझी मम्मी झोपली होती ना, म्हणजे हात तिला असं असं छातीवर घेऊन झोपायची सवय होती, तशीच होती. म्हणजे तिला एकही क्षण असं चान्स मिळाला नाही की बाबा काही हालचाल करू. माझे पप्पा बाजूला होते तरी देखील ते त्यांना जाणवलं नाही की आईला काहीतरी त्रास होते वगैरे. आणि झोपेत जशी होती तसंच देवाघरी निघून गेली. हे झालं बुधवारी, त्याच्यामुळे अजूनपर्यंत मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नव्हतं. खूप लोकांचे फोन आले, मेसेज आले, एवढे दिवस व्हिडिओ बनवले नाही त्याच्यामुळे. आणि असं झालं होतं की मी म्हणजे सोमवारी खूप लोकांशी कॉन्टॅक्ट केलं होतं, एक नवीन आपण थीम चालू केली होती त्याच्या संदर्भात. आणि अचानकच दुसऱ्या दिवसापासून माझे फोन म्हणजे व्हिडिओ बनवणंच बंद झालं, मॅसेंजरला रिप्लाय देणं बंद झालं, फोन घेणं खूप कमी झालं. कारण की ह्याच्या दिवस परवा दिवशी 12 दिवस झाले मी गावीच होते आणि असं पण गावी मोबाईलला रेंज नसते आणि अशी माझी कंडिशन नव्हती की बाबा फोन कोणाचे घेऊन बोलणं. माझे फोन जास्त करून माझ्या मिस्टरने अटेंड केले होते, ते सगळ्यांना रिप्लाय देत होते. तर त्याच्यामुळे ना ह्या मला आज 17वा दिवस आहे मम्मीला जाऊन.
ते 3 दिवस आणि हे आज 14 दिवस, असे 17वा दिवस आहे. मग आज म्हटलं, कारण की तिची पण खूप इच्छा होती की मी ना काहीतरी यूट्यूबच्या माध्यमातून करावं, कारण की मी प्रत्येक वेळी गावी गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे बनवायचे ना, आणि गावी गेल्यानंतर मम्मी ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या असायचीच. तर तिची इच्छा पण होती की ठीक आहे हे माझे, कारण की माझी वहिनी पण करत होती, तर त्याच्यामुळे प्रत्येक वेळी ती मला विचारायची काय गं यूट्यूबचं झालं का, तर मी प्रत्येक वेळी सांगायची नाही गं मम्मी होते, कारण की मी मम्मी आणि आई असं दोन्ही पण बोलवत होते. तर असं नाही गं होते होते असं तिला मी सारखं सारखं सांगत होते. काल मी गावावरून आल्यानंतर मिस्टरांशी बोलल्यानंतर मिस्टर पण खूप इमोशनल झाले होते की पुन्हा हे नव्यानं चालू करायचं होतं. तिचं पण स्वप्न होतं की मी चांगली यूट्यूबमधून अर्निंग करावी, काहीतरी करून दाखवावं, हे तिचं पण स्वप्न होतंच. मग म्हटलं आज जे झालं ते झालं, त्याला कोणीही अडवू शकत नाही. तिची इच्छा होती म्हणून मी आज व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं पुन्हा नव्यानं. आणि हा ड्रेस आज स्पेशल, हा ड्रेस घालण्याचं कारण म्हणजे दसरा आता झाला ना, तेव्हा माझ्या मम्मीनं हा मला ड्रेस घेतला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं आज शेवटचं होतं, ह्या ड्रेसनंतर मी काही घेतलं नाही मम्मीकडून, तर त्याच्यामुळे म्हटलं हा ड्रेस घालावा. काल फेसबुकला पण खूप सारे मेसेज होते की आलात काय कोल्हापूरला, तर हो फायनली कालच मी 5-6 वाजता संध्याकाळी आले. 12 दिवस परवा दिवशी झाल्यानंतर मग इकडे आले. ताई वगैरे सगळी गेली जिकडे तिकडे, पण आता राहिला प्रश्न तो माझ्या पप्पांचा. मम्मी तरी गेली पण माझे पप्पा आहेत ना काल खूप रडले, म्हणजे 12 दिवस त्यांचं हे रडत चालूच आहे. कारण की कसं होतं ना, मुलं प्रत्येकांच्या संसारामध्ये लागल्यानंतर ना जेव्हा एक पुरुष मागे राहतो आणि बाई पुढे जाते निघून ना, तेव्हा खूप अवघड होतं पुरुषाचं, काय करायचं, कुणाकडे जायचं. कारण की माझा भाऊ मुंबईला आहे आणि पप्पा मुंबईला जाणे शक्य नाही आहे, तर त्याच्यामुळे ना त्यांचं कसं व्हायचं ह्या काळजीनं पप्पांना खूप काल ना खूप रडले. तर मी सांगून आले की मी 2 दिवसात पुन्हा येते म्हणून, कारण की भक्तीची सुट्टी जवळपास 10 ते 12 दिवस स्कूलला सुट्टी झाली तिची. मी सगळीच आम्ही गेलो होतो तिकडे, तर त्याच्यामुळे. आणि आता एक्झाम 28 तारखेपासून, म्हणजे मार्चच्या 28 तारखेपासून भक्तीची एक्झाम पण चालू होते. तर मग म्हटलं तिचं पुन्हा रुटीन लावून द्यायचं आणि पुन्हा परत जायचं पप्पांच्याकडे, म्हणून मी काल आले. भक्ती पण आहे, बसली माझ्या बाजूलाच. हां?
त्याच्यामध्ये आहे. तर आज काल बरेच लोक म्हणत होते की होळी वगैरे केली का, किंवा आज धुलवड आहे, होळीचा सण पहिलाच सण आमचा हा, मम्मी गेल्यापासून हा पहिलाच सण आला. आणि तर नाही, आम्ही कोणीही हा सण करणार नाही. म्हणजे मी सण आता वर्षभर तरी ना माझ्याकडून काय सण होतील असं वाटत नाही, तर जसं शक्य होईल तसं करेन. कारण की मम्मी गेल्यानंतर त्या दिवशीच मला 2-3दा चक्कर आली होती. कारण की मला असंच ना थोडंसं टेन्शन आलं की आपोआप तब्येत बिघडते. तर मम्मीचं ते सगळं हे झाल्यानंतर ना जवळपास 15 ते 20 इंजेक्शन, 2-3 सलाईन आणि अजूनपर्यंत थोडंसं तब्येत डाऊन, हे माझं 17 दिवस झालं चाललेलंच आहे. तर असो, मला नाही काही होणार, हे तर प्रत्येकांच्या ह्याच्यामध्ये असतंच, कोणी मागे पुढे प्रत्येकाला तर जायचं आहेच. पण गेल्या वर्षी जी म्हणजे जानेवारीच्या 2 तारखेला मम्मीला अटॅक आला होता, गेल्या वर्षी 2024 जानेवारीला 2 तारखेला, 1 तारखेचं नवीन वर्ष सेलिब्रेशन केलं आणि 2 तारखेला मम्मीला अटॅक आला होता. तेव्हा सलग दोन अटॅक आले होते. 3-4 दिवस कोम्यात असल्यासारखी मम्मी होती. पुन्हा एन्जिओप्लास्टी केली, ऑपरेशन झालं, 15 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं, ICUला 8-9 दिवस होते. त्याच्यातून सगळ्याला फाईट करून मम्मी पूर्णपणे बरी झाली होती, कारण की तिला खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या एक वर्षामध्ये. आणि ते करून आता 13वा महिना हा चालू आहे, आत्ताचा हा 13वा महिना चालू आहे फेब्रुवारीचा, म्हणजे 13व्या महिन्यामध्ये पुन्हा असं झालं की तिसऱ्या अटॅक आला. डॉक्टरनी बोलले होते की, कारण की तिचे ब्लॉकेज होते ना ते खूप मोठे मोठे होते. पण आता ह्या 2-3 महिन्यामध्ये मम्मी एवढी म्हणजे एकदा पण दवाखान्यात नाही, गोळ्या औषधं चुकवत नव्हती, किंवा असं काही नाही की बाई मला लई त्रास होतोय किंवा आम्ही दवाखान्यात नेलं नाही, असं कुठलाही प्रकार झाला नाही. ज्या दिवशी मम्मीचं झालं ना त्याच्या आदल्या दिवशी मी जवळपास 1-1.5 तास बोलले. त्यावेळेला मम्मीनं मला एकही वेळा असं सांगितलं नाही, कारण की शुगर तिची हाय होती. आणि शुगरच्या माणसांना काय होतं माहिती आहे का, हाताला पायाला ना म्हणजे असं भगभगल्यासारखं सारखं आग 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 झाल्यासारखे होते. पण ती मला डेली एरवीच्या फोनमध्ये मला ती डेली सांगायची की माझं पायाला ना बाई काहीतरी लावायला काहीतरी आण, बर्फात ठेवून बसल्यावरती एकदम बरं वाटतं, पण असं चालायला लागलं की एवढी आग होते, हे मला डेली सांगायची. पण मंगळवारी ना तिनं मला एकही वेळ असं सांगितलं नाही की माझ्या पायाला भगभग होते किंवा मला दुखतंय, काही काही म्हणजे काही नाही सांगितलं. कारण की तिला माहीत होतं की मला जरा जरी काही ती सांगितली की मी दवाखान्यात तिला घेऊन जाणारच. पण तिनं अजिबात मंगळवारी मला काही सांगितलं नाही, काही त्रास होते सांगितलं नाही, काही नाही. छान मम्मी आणि पप्पा संध्याकाळी 10 वाजता जेवलेत.
आणि मी फोन केल्यानंतर मम्मी बोलली की बाळा मी आता जेवलोय पण आणि झोपतोय, मला जरा झोप येते आणि फोन ठेव, हे बोलली. मी फोन ठेवल्यानंतर असं काहीच वाटलं नाही की बाबा त्याच रात्री मम्मीला असं काही होईल की पुन्हा माझ्यासोबत ती कधीच बोलणार नाही. तर बरोबर पप्पांचा 1:30 वाजता रात्री फोन आला आणि मी त्या दिवशीच ना एक मॅसेज सोडला होता की मी प्रोडक्टचं करते ना, स्किनचं जे माझं रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर केलं होतं सोमवारी. त्याचं थोडंसं ना माझं काम थोडंसं पेंडिंग होतं आणि मी तेच करत बसले होते. जवळपास 12:30 12:45 वाजेपर्यंत माझं ते चाललं होतं आणि नुकतंच मी झोपते तोपर्यंत पप्पांचा 1:30 वाजता फोन आला आणि मला पप्पा सव्या म्हणतात, तर सव्या मम्मी हालत नाही, आई हालत नाही असं सांगितलं. मग गेल्या वेळेला पण असंच झालं होतं, पण ते सकाळी पहाटे 8च्या दरम्यान झालं होतं. पहाटे म्हणू शकत नाही, 8च्या दरम्यान सकाळी झालं होतं. तेव्हा लोकं होतीच आजूबाजूला शेतामध्ये, तर त्याच्यामुळे लगेचच आम्हाला ते गाडी करून हॉस्पिटलला नेणं हे शक्य झालं. पण त्या दिवशी रात्रीचे 1:30 वाजले होते. एरवी मग पप्पांना पण रात्री 1:30 वाजता जाग येण्याचं कारण काय माहिती आहे का? आमच्या शेतामध्ये म्हणजे तुम्ही जर बातमी वगैरे पेपरला बघत असाल तर गहू रेड्याचं आणि गायींचं, रानगाई, हत्तींचं हे प्रमाण आहे ना आमच्या शेताकडे खूप आहे. म्हणजे आता गेल्या महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये माझ्या पप्पांची टू व्हीलर गाडी पूर्ण असं चक्काचूर केली होती. ते पण पेपरला आलं होतं पप्पांच्या फोटोसहित आणि त्याचं काम पण आम्ही आता सध्याच गाडीचं वगैरे करून घेतलं. तर हे ना रेडे, हत्ती, तर ह्याचं प्रमाण खूप सारं आहे. डेली आमच्या शेतातून जाण्याचा, नदीकडे जाण्याचा त्यांचा मार्ग आहे, तिथून ते जातात रात्रीच्या वेळेला. आणि आमची शेतातली जी कुत्री आहेत ना, मम्मी आणि पप्पा शेतात होती, गावाकडे येणार होती, पण त्या दिवशी शेळीला पिल्लू झालं म्हणून मम्मी शेतातच थांबली. योगायोग होता की देवानं घडवून आणलेला योग होता माहीत नाही, कारण की पप्पा शेतात वस्तीला जातात, मम्मी गावात असते. जर पप्पा शेतात राहिली असते आणि मम्मी गावात राहिली असती तर पप्पा जेव्हा सकाळी 7-8 वाजता घरी येतात ना तेव्हाच मम्मीला पाहिलं असतं. पण असं झालं नाही, मम्मी पण शेतात त्या दिवशी थांबली. शेतात पण घर आहे, गावात पण घर आहे, तर त्याच्यामुळे ना मम्मी थांबली. कुत्री एवढी का भुंकतायत, बहुतेक गहू रेडा आले वाटतं असं वाटलं, म्हणून पप्पांनी उठले, बाहेर जाऊन लाईट वगैरे मारून आले. आणि पप्पांचं कसं असायचं माहिती काय, जोपर्यंत पप्पांना झोप जाम लागते, जोपर्यंत मम्मी उठवत नाही तेव्हापर्यंत पप्पा उठत नाहीत. तर त्या दिवशी मम्मीनं पप्पांना आवाजच दिला नाही. पप्पा जाऊन बाहेर अशी बॅटरी मारावी लागते किंवा एखादी फटाके लावावी लागते, तेव्हा ते गहू रेडे किंवा हत्ती काही जे असेल ते बाहेर जातात शेतातून. आणि आमच्या शेतामध्ये मम्मीनं माझ्या गेल्या वर्षी पण लावण केली होती आणि अटॅक आला, आणि ह्या वर्षी पण लावण केली, म्हणजे ऊसाची लावण केली आणि कायमची निघून गेली असं झालं.
तर त्या लावणीला छान असं म्हणजे कोंब आलेले आहेत, मग ते खायसाठी. आणि पाणी आमच्या शेतामध्ये कायम असतं, कारण की विहीर पण आहे, बोर पण आहे, त्याच्यामुळे शेताला कायम ओलावा असतो. तर ह्याच्यामुळे ना जास्त आमच्या शेतामध्ये गहू रेडे जास्त येतात. हत्ती थोडे कमी, हत्ती 2-3च आहेत पण खूप मोठे आहेत. आणि कारण की मी समोरून नाही बघितलं, पण त्यांचे ते पाय वगैरे गेल्या किंवा शेण वगैरे असतं ना, हे मी आमच्या शेतामध्ये बघत आले. खूप वर्ष झाली, आता 6-7 वर्ष झाली हा सिलसिला चालूच आहे, त्याच्यामुळे ते माहीत आहे मला. पप्पा हात लाईट वगैरे असे बॅटरी वगैरे लांब अशी मारून आले आणि त्याच्यानंतर मम्मीला म्हटले उठ की काय झालं, आज आवाज दिली नाहीस म्हणून हलवायला गेले तर मम्मी अजिबात हलेना. तिला शुगरच्या ह्याच्यामुळे झोप खूप कमी होती, खूप म्हणजे खूप. जरा जरी टूस असं झालं की नाही लगेच काय झालं म्हणून उठायची. तर त्याच्यामुळे ती झोपल्यानंतर आम्ही पण गावाला गेल्यानंतर खूप सायलेंटमध्ये राहायला लागायचं, कारण की तिची झोप होणं गरजेचं होतं त्याच्यामुळे. आणि त्याशी पप्पाने उठवलं तिला, पण ती काय उठली नाही, कायमचीच निघून आमच्यातून गेली. हेच माझं 17 दिवसाचं हे व्हिडिओ न बनवण्याचं कारण होतं, खूप मोठं असं. 12 दिवसापर्यंत असं वाटत होतं की मम्मी घरातच आहे, म्हणजे असं आम्हाला असं वाटतच अजून देखील वाटत नाही, कारण की 13 तारखेला म्हणजे कालचा दिवस होता ना, तो माझ्यासाठी इमोशनल जास्त का होता माहिती आहे का? गेल्या वर्षी माझी मम्मी 13 मार्चला माझ्या घरी आली होती. एक वर्ष माझ्या घरी आली नव्हती, कारण की तिला लांबचा प्रवास डॉक्टरांनी करू नका म्हणून सांगितलं होतं बसनी. तर त्याच्यामुळे ना मम्मी 13 मार्चला माझ्याकडे आली होती गेल्या वर्षी, आणि काल 13 मार्च होते आणि मी आले माझ्या घरी काल. त्याच्यामुळे काल जर असं जास्तच इमोशनल झालं मी. मिस्टरांनी मला, माझ्या बहिणीने पण सांगितलं, शुभांगी व्हिडिओ बनवून सांग तू म्हणून. ती पण कालच आली. आम्ही दोघी पण तिकडेच होतो 12 दिवस होईपर्यंत. अजून दादा वहिनी वगैरे गावाकडेच आहेत, पण शेवटी काय प्रत्येकाचा संसार आहे, कधी ना कधीतरी थोडंसं पाठी घालून पुढे जाणं गरजेचंच आहे. तर मग म्हटलं आज थोडंसं सकाळपासून थोडंसं स्वतःची मनाची तयारी केली की बाबा नाही, आता मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मी व्हिडिओ पण केले होते, पण काही लोकांना असं होते की तू कुठल्या पण गोष्टीचे व्हिडिओ करतेस, म्हणजे आमच्या आमच्यातलीच लोकं आहेत ना, तुला व्हिडिओशिवाय दुसरं काय सुचत नाही. तर माझ्या मम्मीने एकदाही मला बोलली नाही की व्हिडिओ करू नकोस, किंवा ती प्रत्येक वेळी मला सपोर्ट करतच राहिली की कर, तुला जे आवडतं ते तू कर. पण काही लोकांना आवडत नाही व्हिडिओ केलेले. तर म्हटलं असू दे, सगळ्यांना दुखवायला नको, आपलीच लोकं आहेत प्रत्येकजण, कोणाची म्हणजे प्रत्येकांचे विचार करण्याची पद्धती वेगळी असू शकते. तर त्याच्यामुळे म्हटलं ते जे व्हिडिओ केले ते मी अपलोड केलेच नाहीत. पण मी ह्या व्हिडिओमध्ये मम्मीचं एक फोटो ना, जो की मी त्या दिवशी मम्मीला घेऊन जाता वेळी जो केला होता ना, फोटो घेतला होता ना, तो मी तुमच्याशी शेअर करेन नक्कीच.
मी फोटोची गॅलरी आहे ना, कारण की माझ्या गॅलरीमध्ये मम्मीचे खूप सारे असे फोटो आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून असू दे किंवा गावी गेल्यानंतर आम्ही फोटो काढलेले असू दे, खूप सारे फोटो आहेत. गॅलरीमध्ये गेल्यानंतर ना खूप सारे मम्मीचे फोटो दिसले की मला पुन्हा माझा दिवस तो असा आठवणीतच जातो. त्याच्यामुळे मी फोटो सध्याला बघितलेले नाहीत, गॅलरी ओपन केलेली नाही आहे. माझे स्वतःचेच फोटो बघायला किंवा बाकीचं काही व्हिडिओ वगैरे असतील डिलीट करायचे, मेमरी फुल झाली असं मला सारखं सारखं मेसेज येतो, तरी देखील मी गॅलरी ओपन केली नाही की मला त्याचा त्रास होणार आहे. थोडे दिवस होणार, आई शेवटी आई आहे, जन्म दिलाय, विसरू तरी शकत नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी आई वडिलांना विसरू शकत नाही. मला का मी माझ्या पप्पांना इकडेच घेऊन येणार आहे माझ्याकडे. माझी तरी इच्छा आहे की माझे पप्पा माझ्याबरोबर राहावेत. माझा भाऊ पण आहे, पण मुंबईला असतो तो. पप्पा मुंबईला जाणं शक्य नाही, कारण की इकडचे गावाकडचं जे वातावरण असतं ना, हिंडत फिरत दिवस त्यांचा कधी निघून जातो समजत नाही. पण मुंबईत तसं होत नाही, गाड्या आवाज वगैरे हे सगळं शेतात फिरलेला माणूस मुंबईत जाऊन नाही राहू शकत. तुम्हाला पण असं वाटतंय ना की गावाकडची लोकं मुंबईमध्ये हा गेला तर 8 दिवस 10 दिवस 15 दिवस जातील पण दादाकडे पप्पा, पण असं कायमचं म्हटलं तर नाही होऊ शकत ते. शेतकरी लोकांना, खेडेगावातल्या लोकांना खास करून तर मुंबई जमत नाही. तर त्याच्यामुळे ना बघू कसं कसं नियोजन होते. अजून आम्ही ह्याच्याविषयी काहीही चर्चा केलेली नाहीये. दादा घेऊन जातो बोलतोय, पण पप्पा नाही म्हणतायत. तर ते पण तुम्हाला सांगेन पप्पा कधी येणार आहेत, कुठे गेलेत, हे तरी अपडेट देतच राहीन. प्रत्येक रोज आपले तरी व्हिडिओ होणारच आहे. पण ही आज म्हटलं तुम्हाला सांगावं की बाबा मी हे 15 दिवस माझे असे निघून गेले. मी स्टोरी स्टेटसला वगैरे इकडे मी व्हिडिओ लावलेले नव्हते, तर भक्तीकडे फोन होता, भक्तीनं गौरांगनं मिस्टरांनी लावले होते. तर त्याच्यामुळे त्याच्या माध्यमातून खूप सारे फोन आले, खूप सारे मेसेज आले, मॅसेंजरला खूप सारे मेसेज आले, सगळ्यांचे रिप्लाय द्यायला मिळाले नाहीत, तर खरंच सॉरी. रिप्लाय मी आता थोडंसं कवर होते आणि सगळ्यांना रिप्लाय देते. नंबर पण माझा मी शेअर करणार आहे. तर आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतेच, कारण की माणसांचं माहीत नाही, प्रत्येक वेळी बोलत आले तुम्हाला. माझे कितीतरी व्हिडिओ असतील असे की मी सांगितले की कल हो ना हो, माझीसुद्धा गॅरंटी नाही की उद्याचं कोणालाच माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळे ना मी थोडीशी मनाची तयारी पण पहिल्यापासून माझ्याबद्दल मी केली होती, पण मम्मीचं असं होईल असं स्वप्नात पण विचार केला नव्हता. सगळ्यांना जायचं आहे, मागे पुढे थोडंसं होतं, पण माहीत नाही, स्वतःला मी सांगत असते सारखं सारखं की झालं आता झालं, सावरायला पाहिजे, कारण की माझे पप्पा मागं आहेत. तर काल खूप पप्पा रडले. जेव्हा पुरुष रडतात ना तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. आणि असं पण त्याच्यात कसं झालं होतं, प्रत्येकजण येईल ते म्हणत होतं की पुरुष बाई पहिला जाऊ नये, पुरुष गेल्यानंतर बाई कशीही राहते, म्हणजे त्रास तर तिला पण होतोच, पण बाकीचं जेवणाचा असू देत किंवा बायका बायकाच्या चार बायकाच्या जाऊन बसल्यानंतर वेळ जातो, पण पुरुषांचं तसं होत नाही. पुरुषांचं कसं असतं माहिती आहे, त्यांचं एक तर जेवणाचा प्रॉब्लेम येतोच महत्त्वाचा, म्हणजे त्याच्यात जास्त करून असं म्हणजे कोणाच्या घरी जाणं म्हटलं ते पण एक डेंजरच असतं, टेन्शनवालंच काम असतं. त्याच्यामुळे आणि माझ्या पप्पांचा स्वभाव असा आहे की कुठे काही मागून वगैरे खातील, मागून म्हणजे असं नाही की हक्कानं कोणाच्या घरी जाऊन मागून वगैरे खातील असं नाही आहे स्वभाव त्यांचा. एकदम शांत स्वभाव आहे, कोणाला कधी त्रास देणार नाही. आणि आमचा मेन आमचा खांब होता ना, घराचा खांब होता तो मम्मी होती. अजूनपर्यंत नाही माझ्या भावावरती कसली जबाबदारी पडली नाही, पप्पाने कधी जबाबदारी घेतली. फक्त काम करायचं, मम्मीच्या हातात पैसा आणून द्यायचा. त्याच्या पुढचं का जे काही आहे ना, आता 25 वर्षानंतर 22 वर्षानंतर यात्रा झाली, मम्मीकडे पैसे आहेत ना, तिचं ती सगळं हँडल करते. पाहुणे पै काहीही असू दे, माझा संसारपर्यंत मम्मीनं सगळं केलं. माझं आता एवढे वर्ष लग्नाला झाले, माझा भाऊ कधीच नाही तुम्हाला काय पाहिजे काय नाही तर भाऊबीज, दिवाळी, कुणा मुलांना काय घ्यायचंय, अजूनपर्यंत भावाचं काही नाही. काय असेल ते मम्मीच. तो आला तर असं रिकामीच, म्हणजे आई आहे, हे एक आधार होता, आई आहे त्याच्यामुळे सगळं हँडल ती करते. हा पैसे दोघंच पण कमवत होते, पण बाकीचं जे पैशाने सगळ्या गोष्टी होत नाहीत, बाकीचं सगळं मॅनेज करायचं, सगळ्या पाहुण्या पयांना सांभाळायचं, बाकी सगळं सांभाळायचं, हे सगळं मम्मीच करत होती. त्याच्यामुळे त्यांचा जो मेन आधार होता ना पप्पांचा, तोच निघून गेल्यामुळे त्यांना 2-3 दिवस तरी पप्पा सुरुवातीचे सलाईन लावली आजारी, मला आणि पप्पांना एकत्र सलाईन वगैरे लावली होती. कोल्हापूरला आल्यानंतर एक दिवस मी आले होते, कारण की ती असं राहिलं की सलग राहावं लागतं, त्याच्यामुळे एक दिवस येऊन गेले. तिकडे आल्यानंतर लोक भेटायला आले होते माझ्या मैत्रिणी वगैरे, तर एकच दिवस राहून पुन्हा गेले होते मी. हे सगळं चालूच होतं आणि खूप खूप लोकांचे मेसेज आले, कमेंट आले, पुन्हा फोन आले, घ्यायला जमलं नाही, खरंच सॉरी.
थोडा वेळ द्या मला सावरायला. पुन्हा नव्यानं तर चालू करायचं आहेच, थांबायचं तरी आपल्याला नाहीच आहे. तर मग म्हटलं आज सांगू तुम्हाला. ह्याच कारणामुळे मी थोडंसं व्हिडिओला आले नव्हते, व्हिडिओ घेतले नव्हते. फेसबुकचं लाईव्हला या म्हणून, कारण की फेसबुकच्या कमेंट्स मॅसेंजरला जे आल्या होत्या ना, आम्ही आहे, जो मी आहे हा जो आधार असतो ना, भले ते लांब असू दे कुठेही असू देत, पण घाबरू नका मी आहे हा शब्द जो आधार देऊन जातो ना, तो खरंच लाख मोलाचा असतो. तर मी आज ठरवलं होतं रडायचं नाही, नाही स्वतःला मी सकाळपासून सावरते की नाही आज रडायचं नाहीये, कारण की मी रडले तर माझ्या मम्मीला 100% खूप वाईट वाटणार आहे. कारण की मी हिथं रडले, जेव्हा मम्मी होते मी हिथं रडले तरी मम्मीचा फोन यायचा. माझ्या नवऱ्याला तरी एवढं बोलायची की माझ्या पोरीला काय झालं तर बघ, काय म्हणतात त्याला ते असं एकदम शब्द नाही आठवत आहे, पण आई खरंच असं एवढ्या लवकर तरी, हा वय झाल्यानंतर सगळ्यांचं असतं, आजारी असती तेव्हा, जेव्हा ती आजारी होती ना तेव्हा जर काय झालं असतं तर तिला सलग अटॅक आले होते, रक्ताची उलटी झाली होती, कोमात होती, ICU मध्ये होती, तेव्हा जर काय झालं असतं ना तर हा बाबा आजारी होती म्हणून झालं असं म्हणता आलं असतं. पण आत्ता जे 26 तारखेला झालं ना, नाही ती आजारी, नाही तिला ताप, सर्दी, खोकला, नाही तिचं काय दुखत होतं, काही म्हणजे काही नाही. आणि तिला चान्स म्हणजे 5 सेकंड म्हटला तरी चालेल तेवढासुद्धा मिळाला नाही त्या दिवशी. ज्या कंडिशनमध्ये माझी मम्मी झोपली होती तिला ते असं असं तरी हात जोडणं तर हे ह्याच्यात असं तरी हे ना सवय होती छातीवर असं हात घेऊन झोपायला. जेव्हा आम्ही म्हणजे मम्मीला पाहिलं ना रात्री, मी इथून ती म्हणजे 2च्या दरम्यान इथून निघाले होते. पप्पांचा फोन झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालो, मुलांना वगैरे घेऊन सगळेच गेलो रात्री 2 वाजता. गेल्यानंतर मम्मीला बघितलं ना, ज्या पोझिशनमध्ये मम्मी झोपली होती तशीच होती आणि अजूनसुद्धा मला तशीच दिसते. कोणालाच असं पटत नव्हतं की म्हणजे बेबी म्हणायची, बेबी गेली, कुणालाच पटत नव्हतं. कारण झोपलेला माणूस असतो ना असंच जरासुद्धा तेज असं म्हणजे चेहऱ्यावरती असं जाणवत नव्हतं की बाबा मेलेला माणूस कसा दिसतो ना, तर तसं काहीही जाणवत नव्हतं. तर अशा पद्धतीने मम्मी आमच्यातून निघून गेली. तर उद्यापासून पुन्हा नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल, पण थोडा वेळ मला द्या, थोडंसं मला सावरायला, कारण की मला तर सध्याला ना बोलायचं काय शब्द हे आठवत नाही आहेत.
तर त्याच्यामुळे ना थोडासा वेळ द्या मला, पुन्हा नव्यानं चालू करू आपण. सगळ्यांचा सपोर्ट असू दे, कारण की मला आता बंद नाही करायचं आहे, मला मम्मीचं स्वप्न पूर्ण करून दाखवायचं आहे. खूप इच्छा होती. आणि एक शेवटचं सांगते, आता व्हिडिओ खूप मोठा होईल तर त्याच्यामुळे शेवटचं सांगते तुम्हाला. मम्मीची इच्छा होती काय माहिती आहे का, यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्यानंतर तिला ना एक गोष्ट करायची होती. खूप दिवसापासून तिची इच्छा होती, पण ती मीच करून द्यायला पाहिजे होती. आणि तेही मी आता 2 वर्ष झाले यूट्यूबचं व्हिडिओ बनवते, सक्सेस नव्हता मिळत, पण आता नक्की मिळेल, कारण की मम्मीचा आशीर्वाद तर पहिल्यापासून होता, आताही आहे. तिची इच्छा होती ना, ते इथे घालतात ना, बुगडी म्हणतात ते, बुगडी असतात ना इथे घालणारी, तर ती मला खूप दिवसापासून सांगत होती, म्हणजे चेष्टेत बोलत होती ती. असं म्हटलं तर एका दिवसात पण करू शकली असती, असं काही प्रॉब्लेम नव्हता की बाबा मीच करून द्यायला पाहिजेत किंवा मीही करून देऊ शकले असते, पण तसं नाही. पण यूट्यूबच्या पेमेंटमधून तिला पहिलं करायचं होतं बुगड्या इथल्या घालायच्या. तर माझंही स्वप्न आहे, ती आता नाही आहे, पण मी ते नक्की करेन पहिलं पेमेंट आल्यानंतर. खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या ज्या मला करायच्या आहेत माझ्या आता वडिलांसाठी, मम्मीसाठी तरी मी खूप केलं, तिनं पण माझ्यासाठी केलं आणि मी पण केलं. मी कुठे कमी पडले नाही. फक्त त्या दिवशी जर मला सांगितली असती की मला त्रास होतोय, मग ते मी किती वाजलेत घड्याळ पाहिलं नसतं, गेले असते. ह्याच्या अगोदरसुद्धा मी साधं ताप जरी आला तरी मी गेले, आणि एवढ्या याला जर मी गेले नाही तर का उपयोग ना मुलं म्हणून घेण्याचा. तर मी नक्कीच गेले असते, पण तिनं मला शेवटचं सांगितलंच नाही की मला त्रास होतोय. आणि तिला खरोखर नव्हता होत, कारण की मी पप्पांना पण त्या दिवशी विचारलं होतं, यात्रा करून आले, धावपळ करून आले, मम्मीला काही त्रास होतोय का? तर नाही म्हटले, काही नाही, निवांत निवांत आहोत आम्ही दोघं पण, आत्ताच जेवलोय, गप्पा मारत जेवलेत सुद्धा. आणि त्याच्यानंतर ही असं झालं, अचानक निघून जाणं सगळ्यांनाच धक्का होता. तर हा व्हिडिओ इतकाच करते, थोडंसं इमोशनल झाले आणि मला रडायचं नाही आहे, मला रडायचं नाही. मी स्वतःला ना खूप वेळा सांगते मला रडायचं नाही आहे, मला रडायचं नाही आहे. तर चलो पुन्हा नव्यानं चालू करू. मम्मी गेल्यामुळेच व्हिडिओ बनवणं शक्य झालं नव्हतं. खरंच प्लीज तुमच्या आता खरंच तुमच्या सपोर्टची खरंच खरंच गरज आहे, तर की मला काहीतरी करून दाखवायचं आहे आता. चलो.